badlapur शहरातून जाणाऱ्या कल्याण कर्जत महामार्गाच्या कडेला जुन्या कार विक्रेत्यांनी कार बाजार सुरू केलाय. या कार बाजारातल्या विक्रेत्यांनी जुन्या गाड्यांच्या विक्रीसाठी अक्षरशः फुटपाथ ताब्यात घेतलाय. एकीकडे शहरामध्ये नगरपालिकेनं अतिक्रमण विरोधी धडक कारवाई सुरू केलेली असताना दुसरीकडे अशा प्रकारे महामार्गावरील फुटपाथवर अतिक्रमण करून कार बाजार सुरू करण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे या कार विक्रेत्यांनी फुटपाथवर काँक्रिटीकरण करून त्यावर वाहनं उभी केली आहेत. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा असते. या कार बाजाराच्या अतिक्रमणामुळे हा महामार्ग अरुंद झालाय. त्यामुळे एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे इथला कार बाजार लवकरात लवकर बंद करण्याची मागणी नागरिकांमधून होतीये.
मी आता उभा आहे कल्याण badlapur मुख्य हायवेवरती आणि हा स्पॉट जो आहे हा बदलापूरचा कात्रप परिसर आहे. या ठिकाणाहून कर्जतच्या दिशेने आणि कल्याणच्या दिशेने दुतर्फा गाड्या जात असतात. मात्र आपण पाहू शकतो की आता या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला जी साईड पट्टी आहे, जिथं फुटपाथ आहे, त्या फुटपाथवर काही गाड्या लागलेल्या आहेत. खरं तर ही कुठलीही पार्किंग नाही आहे, तर या ठिकाणी जे व्यावसायिक आहेत, गाडी विक्रेते आहेत, त्यांनी अतिक्रमण केलेले आहेत. त्यांच्याकडे ज्या गाड्या सेकंड हँडमध्ये विक्रीसाठी येतात त्या गाड्या बिनधास्तपणे त्यांनी या फुटपाथवरती लावलेल्या आहेत आणि इथूनच मोठ्या वेगामध्ये कर्जतकडे, बदलापूरकडे गाड्या जात असतात. जर का भविष्यात इथं अपघात घडला तर याला जबाबदार कोण, हा खरा मुख्य प्रश्न आहे. खरं तर badlapur नगरपालिकेनं अनधिकृत बांधकामांवर, अतिक्रमणांवर मोठ्या स्वरूपात कारवाई सुरू केलेली आहे. ठिकठिकाणचे चौक मोठे केले जात आहेत. मात्र असं असताना सुद्धा या ठिकाणी मात्र या हायवेच्या बाजूला असलेल्या साईड पट्टीवर मोठ्या स्वरूपात ही वाहनं उभी आहेत, त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली दिसून येत नाही. त्यामुळे आता badlapur नगरपालिका याकडे कारवाई करणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सिद्धेश हरवटेचा मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.